नमस्कार मित्रांनो, आपण निघालो आहोत कोल्हापूरहून आता ज्योतिबाला. ज्योतिबाच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. ज्योतिबाला जाण्याची पहिलीच वेळ आहे आणि त्यानंतर आपण बघणार आहोत कोल्हापूरमधील शाहू महाराजांचा राजवाडा, त्यानंतर पन्हाळागड, या गोष्टी सगळ्या आपल्याला बघायच्या. तर चला, एस टी महामंडळाचा आनंद घेत घाट चढून वर आता ज्योतिबावर आलेलो आहोत आणि आता मंदिराकडे निघायचे. दख्खनच्या राजाचं हे मुख्य प्रवेशद्वार, इथून आपल्याला आता खाली दर्शनाला जायचंय. दर्शन करून फक्त पंधरा मिनिटामध्ये ज्योतिबाचं बाहेर आलेलो आहोत. जास्त काही वेळ लागलेला नाही आपल्याला यायचं. तर बघा, हा परिसर आहे मंदिराचा. खूप छान दर्शन झालं आणि आपण नक्कीच यावं. दर्शन झाल्याच्या नंतर निघालो तर आम्ही आता परतीच्या प्रवासावर आणि कोल्हापूर मुक्कामी. कोल्हापूरला आज मुक्काम करायचा. उद्या पन्हाळागड, महालक्ष्मी मंदिर आणि छत्रपती शाहू महाराजांचा राजवाडा.